मंडळी, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर किती फुलं त्या सोयाबीन पिकाला लागलेले आहे. आता ॲक्च्युअलमध्ये हे फुलं किती दिवसात लागले आपण भाऊंकडून जाणून घेऊया. भाऊ राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा थोडं जवळ.
राम राम. माझा पूर्ण नाव मनीष बळीराम राठोड, राहणार करजगाव, तालुका जिल्हा.
तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तर तुम्ही सोयाबीनवर कोणतं औषध मारलं होतं?
अं, हा ॲमिनो
ॲग्रीपॉवरचा अमिनो मारलेला आहे.
ॲग्रो बायोचे ॲमिनो.
बरं, किती दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट दिसला आणि काय रिझल्ट दिसला?
अं, पाच दिवसानं जशी मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला आहे फुलाचा, फुलाची म्हणजे अशी एकदम झारली दिसत आहे फुल, म्हणजे फुलच फुल दिसत आहे, फुलच फुल दिसत आहे.
हो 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 अच्छा, फुलंच फुलं फुलं दिसत आहे. आणि किती दिवसात ते तुम्हाला दिसलं?
अं, हे पाच दिवसात मला फरक जाणवला.
पाच दिवसात दिसलं. आणि तुम्ही जे म्हणे की जिकडं वाढीव डोस पडला तिकडं काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे हा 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 जिथं पन्नास मिली पडलेला आहे तिथं मला रिझल्ट चांगला वाटला, मग जास्त रिझल्ट वाटला.
पन्नास मिली तुम्ही म्हणे ना पन्नास मिली पडलं म्हणे चुकीनं. हो, तिथं जास्त रिझल्ट वाटला.
तर मी तुम्हाला तेच सांगितलं फोनवर की भाऊ तुम्ही हा पन्नासचा डोस करा आणि शेतकऱ्याला याचा चांगला रिझल्ट मिळेल, चांगला रिझल्ट मिळेल.
हो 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 अच्छा, पन्नासनं जास्त चांगला रिझल्ट भेटू शकतो. तुम्ही याच्यासोबत मग काय काय आणखी घेतलं होतं? म्हणजे फुलासाठी आणखी वेगळं काही घेतलं होतं का?
नाही नाही, फक्त ॲमिनो आणि अळी नियंत्रणासाठी बॅराजाईट आणि बुरशीसाठी रोको, बस.
हा, बॅराजाईट बस, म्हणजे बाकी वेगळं काही नाही घेतलं?
तीनच, नाही वेगळं काही नाही, नाही नाही, कोणतंच नाही.
वेगळं कोणतं टॉनिक नव्हतं? बरं मंडळी, वेगळं टॉनिक नव्हतं, वेगळं वरखत नव्हतं, तरीही रिझल्ट तुम्ही फुलं पाहू शकता स्क्रीनवर. तर अशा प्रकारचे फुलं सोयाबीन पिकाला लागलेले आहे. तर शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का? तुमचा एकदा सल्ला, वापरलं पाहिजे?
शंभर टक्के वापरलं पाहिजे, कारण की शेतकरी मेहनत घेतो भरपूर, पण त्याला औषधीमुळे, गलत चुकीच्या औषधीमुळे जे त्याला म्हणजे लागा जे त्याला म्हणजे पीक लागते, रिझल्ट लागते, ते भेटत नाही.
हो हो, रिझल्ट यायला पाहिजे, ते भेटत नाही. बरोबर आहे,
तर या औषधनं शंभर टक्के का कास्तकाराला रिझल्ट भेटेल आणि फायदासुद्धा होईल, शंभर टक्के होईल.
रिझल्ट फायदा सुद्धा होईल. ठीक आहे मंडळी, मग तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता, किंवा तुम्हाला प्रत्यक्ष जर आमच्या ऑफिसला यायचं असेल तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथे येऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू श घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.